लेकीशिवाय माया नाही, लेकीशिवाय प्रेम नाही, लेकीशिवाय आपुलकी नाही. एक तरी लेक असलीच पाहिजे. ही कविता एक तरी लेक असावी. पायी वाजे पैंजणाचा नाद, कानी येई आई शब्दाची साद. एक तरी लेक असावी, हसणाऱ्या फुलापरी दिसावी. होईल तिला ज्ञानाचा स्पर्श, मिळेल तिला शिक्षणाचा हर्ष. शिकून करीन तिला मोठी, अभिमानाने हसू येईल ओठी. नातं असेल एका घट्ट मैत्रीचं, खुलेल सदा मायलेकीच्या प्रेमाचं. होशील तू लाडाची लेक, बनशील तू लाखात एक. जेव्हा होईल तुझी पाठवण, तेव्हा सतत येईल आठवण. लावशील तिथेही ज्ञानाचा दिवा. लेक असणाऱ्याला अभिमान असायलाच हवा, अभिमान असायलाच हवा.